सन्माननीय प्रधानमंत्री श्री अटल बिहारीजी, माननीय राज्यपाल महोदय डॉक्टर पी सी अलेक्झांडरजी, सत्कार समितीचे प्रमुख माजी पंतप्रधान श्री चंद्रशेखरजी, डॉक्टर फारुख अब्दुल्लाजी, सत्कार मूर्ती माननीय शरद पवारजी, सौभाग्यवती प्रतिभाताई, व्यासपीठावरील उपस्थित विविध राजकीय पक्षाचे नेते, केंद्रीय मंत्री, भारतरत्न लता दीदी, उपमुख्यमंत्री श्री छगन भुजबळजी, आमचे मित्र गोपीनाथराव मुंडे, विविध क्षेत्रातील उपस्थित मान्यवर, बंधू आणि भगिनी, माननीय शरद पवार यांच्या एकसष्टाव्या वाढदिवसाच्या निमित्तानं आज अतिशय वेगळ्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम आपण संपन्न करत आहोत. व्यक्तीच्या जीवनामधला एकसष्ट वर्षाचा हा टप्पा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या टप्प्यावर उभं राहिल्याच्या नंतर पाठीमागं वळून बघण्याचा आजचा हा क्षण आहे, सिंहावलोकन करणारा आजचा हा क्षण आहे. आणि जे मान्यवर आज व्यासपीठावर उभे आहेत आणि ज्यांची भाषणं आपण या ठिकाणी ऐकली, त्या प्रत्येकाच्या वक्तव्यामधनं माननीय शरदराव पवारांच्या जीवनातल्या आणि त्यांनी जी आपल्या कर्तबगारीतनं जी उंची गाठलेली आहे त्याची आपल्या सर्वांना प्रचिती आलेली आहे. आज मला महाराष्ट्राचे शिल्पकार कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण यांचं स्मरण मला आज होत आहे.
माननीय शरदराव पवार त्या अर्थाने अतिशय भाग्यवान आहेत की त्यांना यशवंतरावजी चव्हाणांसारखा नेता एक मार्गदर्शक म्हणून त्यांना लाभला. यशवंतरावजींचं व्यक्तिमत्व, त्यांची विचाराची जडणघडण, त्यांचा विविध क्षेत्राशी असणारा संपर्क, या सगळ्या गोष्टी आपण अतिशय जवळून महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाने त्या पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून त्या नेतृत्वाची जबरदस्त छाप ज्यांच्या व्यक्तिमत्वावर उमटलेली आहे त्या शरदराव पवारांनी सुद्धा आपला आवाका केवळ महाराष्ट्रापुरता मर्यादित ठेवलेला नाही, तर देश पातळीवर सुद्धा विविध क्षेत्रातल्या लोकांशी अतिशय जवळीक साधण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. राजकारणामध्ये अनेक संघर्ष करावे लागतात. त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये अनेक वर्ष मला काम करण्याची संधी मिळाली. अनेक मुख्यमंत्र्यांच्या या राज्यामध्ये काम करत असताना मला काम करण्याची संधी मिळाली आणि प्रत्येकाचं एक वेगळं व्यक्तिमत्व अतिशय जवळून मला पाहण्याची संधी मिळाली. राजकारणातला एक विद्यार्थी म्हणून अनेकाने अनेकांच्याकडनं अनेक गोष्टी शिकण्याचा मी प्रयत्न केला आणि मला असं वाटतं की जे वेगळ्या वेगळ्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचं जे ट्रेनिंग मला मिळालं त्याचा चांगला उपयोग गेली दोन वर्षे मी राज्यामध्ये करतोय. आणि म्हणून असं एक व्यक्तिमत्व की जे शेती विषय असेल, तो शिक्षण असेल, तो सहकार असेल, या प्रत्येक विषयाशी अतिशय जवळीक साधून या महाराष्ट्राला मला कसं पुढे घेऊन जाता येईल, महाराष्ट्रातला उद्योग आणि महाराष्ट्रातला औद्योगिक स्थान देशामध्ये नंबर एक वर मला कसं ठेवता येईल, महाराष्ट्रातली शेती सामान्याला परवडणारी मला कशी करता येईल, महाराष्ट्रातला सहकार हा खऱ्या अर्थानं सामान्यांच्या जीवनाला उत्थान निर्माण करणारा कसा निर्माण करता येईल, या सगळ्या गोष्टीची सातत्यानं मनाशी चिंता बाळगण्याचं काम आणि योग्य दिशेनं या महाराष्ट्राला पुढे घेऊन जाण्याच्या मध्ये त्यांनी दिलेलं योगदान महाराष्ट्राला विसरता येणार नाही आहे. आणि म्हणून आजच्या या शुभप्रसंगी महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या वतीनं माननीय पवार साहेबांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. ईश्वरानं त्यांना उदंड आयुष्य द्यावं, उत्तम आरोग्य द्यावं आणि या महाराष्ट्राची आणि या देशाची सेवा करण्याची त्यांना संधी द्यावी, अशा शुभेच्छासह पुन्हा एकदा सत्कार समितीचे आभार. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.